जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गोदावरी तसेच उपनद्या आणि नाल्यांमधून होणारं प्रदूषण रोखलं जावं म्हणून 2012मध्ये गोदावरी गटारीकरण विरोधी मंचाच्या वतीनं दाखल करण्यात आलेल्या उच्च न्यायालयाच्या याचिकेवर 6 ते 7 वर्षांच्या सुनावणीनंतर अखेर उच्च न्यायालयानं वेळोवेळी नदी शुद्धीकरणाचे आदेश दिले होते. तसेच प्रदूषण मुक्ती आणि जलसंवर्धन संदर्भात काम करणाऱ्या निरी या शासकीय संस्थेच्या अहवालाचं तंतोतंत पालन करण्याचे आदेशही देण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर दर 3 महिन्यांनी गोदावरी नदी शुद्धीकरण संदर्भात बैठक होत असते. मात्र एकदा का बैठक झाली की पुन्हा एकदा महापालिका, जिल्हा परिषद आणि सर्व उपसमित्या कुंभकर्णाच्या झोपी जातात की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. येत्या सोमवारी नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीमध्ये गोदावरी शुद्धीकरण बैठक बोलविण्यात आली आहे. मात्र ही बैठक झाल्यानंतर गोदावरी प्रदूषण मुक्त होणार का, गोदावरीमधील पानवेलींचा प्रश्न सोडवला जाणार का, यांसारखे प्रश्न उपस्थित होत आहेत. गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याचे आदेश आयुक्त तथा डॉक्टर अशोक करंजकर यांनी खाते प्रमुखांना शुक्रवारी झालेल्या बैठकीदरम्यान दिले. गोदावरी प्रदूषण नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं विविध उपाययोजना करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या उपसमितीची बैठक देखील नुकतीच पार पडली. तर येत्या सोमवारी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा बैठक पार पडणार आहे. मात्र एकदा बैठक पार पडल्यानंतर पुन्हा या विषयाकडे लक्ष दिलं जात नसल्यानं गोदाप्रेमींमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यामुळे सोमवारी होणाऱ्या बैठकीमध्ये विभागीय आयुक्तांनी कठोर पावलं उचलावी आणि पानवेली, गोदा प्रदूषणासह निळ्या आणि लाल पूररेषेतील अतिक्रमणांचा विषय मार्गी लावावा, अशी मागणी गोदाप्रेमींकडून केली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.